टीव्ही नाईन माझा लाईव्ह न्यूज मध्ये मी शिफा शेख चांद आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
महागाव येथील मीटर रीडर आणि बिल वाटप कामगारांना शासना रोजगार उपलब्ध करून द्या. एक फेब्रुवारीपासून काम बंद ठेवण्याचे इशारा. संपूर्ण महाराष्ट्रात पोल्ट्री फिटारीच्या जागी स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू असल्याने महागाव तालुक्यातील कामगार संघटना, वीज बिल वाटणाऱ्या मीटर रिडिंग घेणारे कंत्राटी कामगार यांनी महागाव तालुका शाखेच्या वतीने महावितरणचे उपकार्यकारी अभियंता यांना आज एक निवेदन देण्यात आले. येणाऱ्या एक फेब्रुवारीपासून बेमुद्दत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला आहे. महावितरण कंपनीने शासन स्तरावर चर्चा करून मीटर रीडर आणि बिल वाटप कामगारांना शाश्वत रोजगार उपलब्ध करून ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू राहील, असा इशारा महागाव तालुका शाखेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी अरविंद ढगे, सुदाम गायकवाड, राहुल ढगे, नामदेव गोस्वामी, विलास खिरे, कपिल खंदारे, मुद्दसर शेख, सुभाष इंगळे निवेदन देताना उपस्थित होते. Bureau report, T V nine माझा लाईव्ह न्यूजसाठी लतीफ शेख, महागाव.